नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य आदत किंग केसरी मैदान अमरापूर येथे पार पडेल आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके ranjitsir निंबाळकर यांचा घरचा साज आला होता आणि त्या मैदानामध्ये गट क्रमांक दहामध्ये सुंदर अशी गाडी पळून गटपास झाली. तर सर्वांचा प्रश्न, सर्वांच्या मनात प्रश्न पडला होता, सेमीमध्ये नक्की गाडीचं काय झालं. मित्रांनो, सेमीवर सेमीफायनल तीनमध्ये गाडी दोन नंबर तासाला लागली आणि त्यामध्ये एक नंबर तासाची गाडी होती ती त्यांनी झोपली नाही. त्यामुळे आपला सर्जा पब्लिकने थोडा पळत नाही, त्यामुळे त्याला उजव्या खांदी टाकले आणि सुंदर याला डावी खांदी टाकले. मित्रांनो, त्या दोघांचे फिट खांदे म्हणजे सर्जाचा डावा खांदा फिट आहे आणि आपल्या सुंदरचा उजवा खांदे फिट आहे. म्हणजे जरा गाडी उलट्या खांदी लागल्यामुळे गाडीने थोडं स्पीड कमी लावलं आणि त्या मैदानाचा हा पल्ला हा थोडा कमी असल्यामुळे आणि दोन्ही वासरे हे जास्त पल्ल्याला पुढच्या रानाला खूप पळत असल्यामुळे गाडीला स्पीड लावाय थोडा चान्स न गावल्याने गाडीने मार खाल्ला. मित्रांनो, ह्या खेळामध्ये हार जीत ही होतच असते. तर विजेत्या झालेल्या गाडी अतिशय सुंदर पळाली, त्यांनाच देखील अभिनंदन. धन्यवाद.